नमस्कार मैत्रिणींनो, बघा मी आरीवर्कचं ब्लाऊज शिवत आहे आणि माझं चाललेलं आहे हे स्टोन फोडायचं काम. कारण काय नाही, हे खूप शिवायच्या मध्ये मध्ये येतात, त्याच्यामुळे ते फोडावेच लागतात. आणि का नाही, सगळ्यात पहिल्या अगोदर तुम्हाला तुमच्या डोळ्यांची पण काळजी घ्यायची आहे. कारण काय नाही, गेल्या वेळेस मी ब्लाऊज स्टिच करत होते आणि हे असंच मला आरीवर्कचं ब्लाऊज आलं होतं, ते फोडायच्या नादामध्ये माझ्या डोळ्याचं कामच झालं. कारण काय ना, डोळ्यामध्ये माझ्या भरपूर उडालं ते, तर मला 2 दिवस माझा डोळा लाल झाला होता. तर तुम्ही पण ती काळजी घ्यायची आहे. कारण काय ना, आरीवर्कचा ब्लाऊज आहे आणि का नाही, फर्स्ट टाईम मी शिलाई घ्यायला चुकले, कारण एवढा आरीवर्क होता आणि खूप त्रास झाला ह्या ब्लाऊजनी मला. कारण एवढे स्टोन होते त्याला येड्यावानी, मी इतक्या वेळ फोडले फोडले तेव्हा कुठं मला तो ब्लाऊज स्टिच करायला सोपा गेला माहिती आहे का. कारण काय आहे ना, आपण म्हणजे असं फोडूनच काढावे लागतात. कारण काय आहे ना, आपण जर वडून काढलं ना तर दुसरे पण मणी निघून येतात, त्याच्यामुळे ही एक काळजी घ्यायची असते. आणि तुम्हाला पण सांगते मी, तुम्ही पण अशीच काळजी घ्या. कारण काय आहे ना, आपल्याला आपला डोळा तर सांभाळायचाच असतो, पण आहे ना आपल्याला ब्लाऊज पण व्यवस्थित द्यायचा असतो कस्टमरला. तुम्हाला तर माहिती आहे, कस्टमर थोडंही ॲडजस्ट करत नाही, हो की नाही. तर बघा मी हे आरीवर्कचा ब्लाऊज जो आहे ना तो व्यवस्थित त्याचे स्टोन वगैरे मी सगळे फोडून घेतलेत. काचेचे आहेत ना ते, पाईपसारखं आरीवर्क आहे, त्याच्यावर पाईपनी केलेलं आहे. तर ते पाईपचं आरीवर्क आहे जे बघा आता नवीन निघलेत साड्या, त्याच्यावर ऑलरेडी भरून ब्लाऊज आलेले आहेत आरीवर्कचे. आता करायची पण काही गरज नाही आहे, पण हा तोच ब्लाऊज आहे. मला असं वाटलं जो आपला आरीवर्क असतो केलेला हाताने जे वर्क करतात ना, त्याला थोडं थोडं आपल्याला जागा सोडलेली असते शिवण्यासाठी ब्लाऊज नाही का. तर ह्या आरीवर्कच्या ब्लाऊजला काहीच नाही, सगळीकडं पूर्ण भरलेलं होतं आणि साईज खूप छोटी होती. त्याच्यामुळे मला ना ते आरीवर्क चं ब्लाऊज जे आहे ना ते स्टोन काचेचे पाईप त्याचे मला ते फोडावेच लागणार होते. आणि बघा मी फोडून एवढी स्लीव्ज लावून घेतली. आत्ता बघूयात आता दुसरे स्लीव्जला काही अडचण येते की काय. ती तर एक लावली, पण हिला पण आली होती थोडीशी, तर मी ते फोडून काढले आणि का नाही तेव्हा कुठे ह्या स्लीव्ज जॉईन करते मी. मला असं वाटतं फिटिंगला पण मला प्रॉब्लेम येणार आहे. तुमच्याकडं असा ब्लाऊज आला आहे का ज्याने तुमच्या एखाद्या ब्लाऊजने तुम्हाला खूपच त्रास दिला आहे? तर मला नक्की सांगायचं आहे कमेंटमध्ये. मला तर ह्या ब्लाऊजने खूप त्रास दिला आहे. आणि का नाही, एकतर मी अक्षरशः डोळे बंद करून ते काच फोडते. कारण काय आहे ना, ते काच फोडायच्या वेळेस ना खूप काळजी घ्यावी लागते. माझ्या डोळ्यामध्ये जाईल याचंच मला टेन्शन असतं, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी पण अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहेत ना. असं नाही की आपल्याला आजच काम करायचं आणि उद्या सुट्टी घ्यायची, असं तर नाही ना. त्याच्यामुळे तुम्ही पण काळजी घेत जा मैत्रिणींनो. हा 36 साईज प्रिन्सेस कट आहे आणि आरीवर्कचा ब्लाऊज घेतलेला आपण स्टिच करायला. याची शिलाई घेतलेली आहे मी 600 रुपये. कारण काय आहे ना, फर्स्ट टाईम मी शिलाई घ्यायला चुकले आणि जाऊ द्या आता, एखाद्या वेळेस चुकी होत असते. 800 रुपये घ्यायला पाहिजे होते, कारण काय आहे ना, ह्या ब्लाऊजने मला खूप त्रास दिला आहे ब्लाऊज शिवताना. स्टोन भरपूर होते, गळ्याला पण भरपूर, म्हणजे बॅक साईड पण पूर्ण भरलेली आहे याची आरीवर्कची, आणि स्लीव्ज तर पूर्ण पॅकच आहेत. बघा स्लीव्ज लावून झाल्यात. मला असं वाटतं फिटिंगला पण प्रॉब्लेम येणारच आहे, कारण काय आहे ना, आरीवर्क भरपूर केलेलं आहे त्या ब्लाऊजला, स्लीव्जला पण, पण फिटिंगच्यामध्ये येऊ नये म्हणून मग मला ते पण बघावे लागेल अगोदर. आपण चला एक शिलाई मारून घेऊयात अगोदर, म्हणजे आपल्याला समोर समजेल पुढचं की का आपल्याला स्टोन ते काढायचे आहेत की नाही.
आणि तुम्ही पण असाच ब्लाऊज शिवलाय का मला तेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमचा अनुभव काय आहे तर ते तुम्ही मला सांगायचं आहे. आता मी तर सांगते तुम्हाला अनुभव तर सांगते सांगते, पण काळजी काय घ्यायची तेही तुम्हाला मी सांगते. कारण काय आहे ना, ब्लाऊज स्टिच करताना, हे आरीवर्कचे ब्लाऊज स्टिच करताना खूप काळजी घ्यावी लागते. मेन तुम्हाला सांगू का मी कशाची काळजी, डोळ्याचीच. खूप डोळ्यामध्ये जायची भीती आहे, कारण मी एकदा बघितलेलं आहे, माझ्या डोळ्यामध्ये गेलं ना तर मला डोळ्याला दिवसभर पाणी गळत होतं डोळ्यामधून. ती बर गेली होती अशी बारीक छोटीशी उडून डोळ्यामध्ये काच उडाली होती. तर तीही आपल्याला काळजी घ्यायची आहे की नाही. आपल्याला तर दररोजच काम करायचे आहे. बघा आता हे साईडचा जो कपडा एक्स्ट्रा उरलेला आहे ना तो आपण कट करून घेऊयात अगोदर आणि मग फिटिंगच्या रस्त्याकडे जाऊयात. फिटिंग करायला मला तर असं वाटतंय, कारण काय आहे ना, फिटिंग थोडीशी म्हणजे साईज त्यांचे दंड छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे ना मला असं वाटतंय की का नाही फिटिंगच्यापेक्षा तिथे आपल्याला ते स्टोन काढूनच घ्यावे लागणार आहेत. बघूयात, आधी माप टाकते मी दाब शिलाई वगैरे देऊन. स्लीव्ज तर एकदम छान आल्यात, ब्लाऊज बी एकदम प्रॉपर आला आहे, ब्लाऊजचा काही विषयच नाही. आणि मी तुम्हाला कायम सांगत असते, तुम्ही म्हणतात ना ताई झोळ येतो झोळ येतो, तुम्हाला सांगा स्लीव्हचे पण बरोबर पार्ट तिथंच दिसले पाहिजे, आर्मल्समध्येच जॉईन झाले पाहिजे आणि जो खालचा पाठीचा भाग आहे तो बी बरोबर प्रॉपर तिथं तिथंच आले पाहिजे. बघा तुम्हाला दिसतंय का माझ्या स्लीव्हचे पार्ट तिथंच आहेत आणि ते पण तिथंच आहेत. मी तुम्हाला म्हटलं होतं ना मला हे स्टोन फोडावेच लागणार आहेत आणि तेच पडलं मला काम. ते स्टोन फोडूनच घ्यावे लागले आहेत, कारण काय आहे ना, हे स्टोन जर नाही फोडले तर मला फिटिंग करता येणार नाही. तर माझं काम चाललं आहे स्टोन फोडायचं. अरे बापरे, किती काम करावं लागतं आहे टेलरला, एवढे स्टोन फोडायचे. मी तुम्हाला परत सांगते की डोळ्याची काळजी घ्या. म्हटलं भरपूर जणी मैत्रिणीचं चाललं होतं लाईव्हमध्ये घ्या, लाईव्हमध्ये याच्यासाठी घेतलं नाही, कारण का नाही फोडताना तुम्हाला भरपूर टुक खटाखुटूक आवाज आला असता, त्याच्यापेक्षा म्हटलं चला एक व्हिडिओज बनवून दाखवा तुम्हाला की आरीवर्कचा ब्लाऊज शिवताना किती प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, किती प्रॉब्लेम्स येतात काय. आधी मी फिटिंग टाकून बघते बाहीची, म्हणजे कळेल मला की का नाही तेवढ्यामध्ये ॲडजस्ट होतं की नाही, का अजून स्टोन फोडायची वेळ येते काय माहीत. तुम्ही पण असंच माप घेत जा, कारण काय आहे ना, एक्स्ट्रा फोडले तर आपल्या ब्लाऊजची सगळी फिनिशिंग चालली जाते. माप घ्यायचं अगोदर व्यवस्थित बघायचं, आपल्याला स्टोन फोडायची गरज आहे की नाही ते पण बघायचं. आता मला तर फोडावेच लागणार, कारण फिटिंग त्याच्या पुढं आलेली आहे ब्लाऊजची. थोडंसं फोडून घ्यावेच लागतं एक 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 बाजू. एवढं ब्लाऊज फोडायची काय गरज होती असं म्हणणारे भरपूर आहेत, कारण काय आहे ना, मलाच असं वाटत होतं की का नाही एखादी जाडबाई असते तर तिला काम आलं असतं हे ब्लाऊज. <laughs> एवढे स्टोन आहेत त्या ब्लाऊजला.
आरी वर्क ब्लाऊज मला खूप हवस होती आरी वर्कच्या ब्लाऊजची, पण एवढा जर त्रास देत असेल तर नको रे बाबा. बघा ही किती बर निघली. आणि कारण काय ना, नको रे बाबा याच्यासाठी म्हणते की कारण काय आहे ना, मला तर किती फोडावं लागेल. एक तर माझी साईज एवढी एवढीशी आणि ह्या आरीवर्कचं ब्लाऊज एवढं मोठं म्हणल्यावर मला तर हे फोडायलाच अर्धा तास लागेल. आता हा व्हिडिओ मी फास्ट केला आहे, तो मला त्याच्यासाठी वाटत असेल की का नाही काहीच नाही वेळ लागला, थोड्या वेळात झाले, असं काही नाही, भरपूर वेळ लागलेला आहे मला हे स्टोन फोडायला. चला आता मी काय करते, हे बघते इकडचे याला जे मध्ये मध्ये आहेत एक दोन एक दोन एक जरी असला तरी तो म्हणजे याच्यामध्ये अडकतो, त्याच्यामुळे ना ते प्रॉपरच फोडून घ्यावे लागतात, सगळे काढून घ्यावे लागतात. बघूयात बरं आपण फिटिंग करून बघूयात अगोदर, दाबटीप टाकते. आणि तो मला सांगता सांगता माझ्याच मी ब्लाऊज झटकाय गेले आणि गेलं ना आता माझ्या डोळ्यामध्येच ती बर उडून. किती वेळ मी तुम्हाला सांगत होते की का नाही काळजी घ्या काळजी घ्या, आणि बघा हे माझ्याच डोळ्यामध्ये गेले उडून. हे असे बारीक बारीक असतं ना, हे डोळ्यामध्ये जातं. आता काय करायचं, डोळ्याला तर का नाही खूप पाणी येतं आहे माझ्या. अरे बापरे, आता काय करायचं. तुम्हाला सांगायला गेले आणि माझ्याच याला तर जाऊ दे, आता माझं तर दुखणं बाजूलाच ठेवावं लागणार आहे, पण आधी मला ब्लाऊज स्टिच करावं लागणार आहे, कारण अर्जंट ब्लाऊज आहे. ब्लाऊज तर रेडी केला आहे बघा, मी 600 रुपये शिलाई घेतली. ब्लाऊज कसा वाटला? आपल्याला किती दुःख काही त्रास झाला तरी सगळं बाजूला ठेवावं लागतं मैत्रिणींनो, आहे की नाही. तुम्हाला सांगत सांगत मीच माझ्या डोळ्यामध्ये बर घेतली घालून. आता बघा मला दवाखान्यात जावं लागेल संध्याकाळी. काय परवडलं मला हा ब्लाऊज सांगा बरं तुम्ही. पण जाऊ दे आता, एखाद्या वेळेस अशा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.